हा ढोकळा बघा, अगदी कापसासारखा मऊसूत आणि जाळीदार तयार झालाय, तोही इडली पात्रामध्ये. तर एका बाउलमध्ये बेसन आणि रवा चाळून घेतलाय. यात घालूया साखर, लिंबू सत्व, चिमूटभर हिंग, हळद, चवीनुसार मीठ आणि तेल घालून मिक्स करू. पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. मग यात थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं व झाकून 15 मिनिटं भिजत ठेवायचं. तोपर्यंत इडली पात्र व आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं आणि इडली पात्रात पाणीही गरम करायला ठेवायचं. मग बॅटरमध्ये एक इनोचा सॅशे घालून मिक्स करू व लगेच बॅटर इडली पात्र व आप्पे पात्रात टाकून ढोकळा वाफवायला ठेवून देऊ. तोपर्यंत एक खमंग फोडणी बनवू. त्यासाठी तेल गरम झाल्यावर मोहरी, कढीपत्ता, मिरची, हिंग, तीळ, साखर, कोथिंबीर अशी खमंग फोडणी तयार झाल्यावर पाणी घालून थोडं मीठ घालायचं व हे पाणी तयार ढोकळ्यावर टाकायचं. मस्त मऊ लुसलुशीत ढोकळा तयार आहे. आवडली ना रेसिपी? चला मग पटकन सबस्क्राईब करा.